नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्री 100% नष्ट होणार पिकावरील संपूर्ण कीड. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता हा उपाय केल्याने अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्री 100% नष्ट होणार पिकावरील संपूर्ण कीड. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायामुळे आता आपल्या पिकावरील संपूर्ण कीड अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्रीमुळे नष्ट होणार? मग अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्रीचं आणि असणाऱ्या किडींचं रिलेशन काय आहे? अखेर असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून आता अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्री देखील आपण 100% नष्ट करू शकतात पिकावरील संपूर्ण कीड? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्री आपण 100% संपवू शकतात पिकावरील संपूर्ण कीड. मग असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर करून आता आपण 100% पिकावरील जी कीड आहे ती अमावस्येच्या या रात्री त्या ठिकाणी नष्ट करू शकतात? मग अमावस्येचं आणि या किडीचं नक्की नातं काय? आणि अशा प्रसंगी की अमावस्येची काळी कुट्ट रात्र आहे तर त्या दिवशी काय करायचे ते लक्षात घ्या. तर मित्रांनो, अमावस्येची काळी कुट्ट रात्र म्हणजे या किडींसाठी सुगीचा कालावधी. अशा परिस्थितीमध्ये या ज्या किडी असतात त्या 100 पटीनं मित्रांनो या ठिकाणी पैदास वाढवतात. म्हणजे इतर दिवशी त्यांचं प्रजनन जेवढं असतंय त्याच्यापेक्षा 100 पट प्रजनन हे अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्री होते. मग आपल्याला अशा प्रसंगी एक काम करायचं आहे, जर किडीचा 100% बंदोबस्त करायचा असेल, पीक कोणतंही असू द्या, सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, तूर, मूग किंवा इतर कोणतंही पीक, तर त्या पिकाला अमावस्येचा दिवस झाल्यानंतर दुसरा दिवस सोडून द्या. तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी म्हणजे 48 ते 72 तासामध्ये आपल्याला कापसामध्ये जो कीटकनाशक उपयुक्त आहे त्याचा स्प्रे, सोयाबीनच्या पिकामध्ये जे कीटकनाशक उपयुक्त आहे त्याचा स्प्रे, जर या पद्धतीनं आपण अमावस्येच्या तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जर कीटकनाशकाचा स्प्रे घेतला, फवारणी केली, तर मित्रांनो आपल्याला या 100 पट तयार झालेल्या या प्रजननाला या ठिकाणी 100% संपवता येणार आहे. आणि मला सांगा, जर आपण झोपीतच यांना समाप्त केलं, जर आपण यांच्या पिढ्या जर या ठिकाणी मोडीत काढल्या, तर भविष्यामध्ये मित्रांनो आपल्याला किडीचा प्रादुर्भाव 70 ते 80% आटोक्यात आल्यासारखा दिसेल मित्रांनो. म्हणून एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, सोयाबीन, कापूस किंवा कोणत्याही पिकावरील कीड नष्ट करायची असेल तर अमावस्येची काळी कुट्ट रात्र आपल्यासाठी एक संधी आहे. अमावस्या झाल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जर आपण कीटकनाशकाची फवारणी केली पिकावरती, तर 100% आपण या असणाऱ्या किडींचा संपूर्ण नायनाट करू शकतो. तर मित्रांनो हे होतं अमावस्येच्या काळ्या कुट्ट रात्रीचं आणि किडीचं नष्ट होण्याचं महत्त्वाचं कारण. जर इथं चूक झाली तर मात्र आपल्याला आपल्या पिकातील कीड रोखता येणं कठीण आहे. तर मित्रांनो ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.